नमस्कार, तुम्ही पाहतात जनसंवाद समाचारमध्ये मी मुख्य संपादक KD Salunke. कळंब येथील बांधकाम विभागाचा भोंगळ व मनमानी कारभार उघडकीस. राज्यमार्ग साखळी क्रमांक 1/600 मधील डिकसळ हद्दीतील पुलाजवळील केलेले बांधकाम हे अनधिकृत केल्याचे आढळून आले. हे बांधकाम तात्काळ बंद करावे, अन्यथा सार्वजनिक बांधकाम विभागास टाळे ठोकण्याचा इशारा देण्यात आला आहे. या संदर्भात उपविभागीय दंडाधिकारी व तहसीलदार कळंब यांना निवेदन देखील देण्यात आले आहे. यावेळी ज्येष्ठ नेते रामभाऊ आंबेडकर, बालाजी गायकवाड, इम्रान मुल्ला, जनक जाधव, अनंत बोराडे, युवराज पिंगळे, अंकुश वाघमारे आदींच्या निवेदनावर सह्या आहेत. यावेळी ग्रामस्थ देखील उपस्थित होते. याकडे प्रशासन विभाग लक्ष देईल का, हा प्रश्न उपस्थित होत आहे. जनसंवाद समाचार, धन्यवाद.